भारतीय जनता पक्षाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेऊन मोदींच्या विकसित भारताच्या हमीबाबत चर्चा केली. एक फोन नंबर जारी करण्यात आला आहे, ज्याद्वारे मुंबईतील लोक त्यांच्या सूचना देऊ शकतात आणि लोकसभा निवडणुकीसंदर्भात एक मोठी गोष्ट सांगण्यात आली आहे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचार प्रसार आणि प्रत्यक्ष कामाला आम्ही सुरुवातच केली आहे. किंबहुना असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही, अन्य राजकीय पक्षांपेक्षा प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामामध्ये आम्ही प्रचंड आघाडी सुद्धा घेतलेली आहे. त्यातलाच एक भाग निवडणुकीमध्ये जनतेचं आणि जनतेसाठी, नागरिकांचं आणि नागरिकांसाठी, मतदारांचं आणि मतदारांसाठी असं घोषणापत्र म्हणजे जाहीरनामा हा भारतीय जनता पार्टी केवळ पक्षाचा म्हणून काढणार नसून त्यामध्ये नागरिकांच्या सूचना याला जास्त महत्त्व द्यायचंय, देत राहिले आणि यावेळेला त्याचा कार्यक्रम सुद्धा आम्ही ठरवला आहे. आणि म्हणून मुंबईत भारतीय जनता पार्टी विकसित भारत संकल्प पत्र अभियान, विकसित भारत संकल्प पत्र अभियान या नावाने संपूर्ण मुंबईवर एक अभियान चालवणार आहे. मॅनिफेस्टो हा लोकांच्या प्रत्यक्ष सूचनांवर आधारित असावा असे निर्देश आम्हाला भारतीय जनता पार्टी अखिल भारतीय अध्यक्ष माननीय नड्डाजी यांनी दिले आणि म्हणून हा जाहीरनामा विकसित भारताचा जाहीरनामा प्रत्यक्ष मुंबईकरांच्या सूचनेच्या आधारावर बनण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आणि म्हणून संपूर्ण मुंबईतून दोन लाखाच्या वर सूचना या मुंबईकरांच्या वतीने विकसित भारत संकल्प पत्रामध्ये जोडण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
या सूचना नागरिक थेट प्रधानमंत्री कार्यालयात प्रधानमंत्री मोदीजींनाही पाठवू शकतात. हे अभियान आजपासून सुरू होऊन पंधरा मार्च पर्यंत चालेल. विकसित भारत संकल्प पत्रासाठी संपूर्ण देशभरातून नागरिकांच्या सूचना मागवण्यात येणार आहे. या सूचना समाज घटकातील सर्व सबका साथ सबका विकास हा मूल मंत्र घेऊन आम्ही कामाला लागलो आहोत आणि त्यामुळे सूचना सुद्धा समाजातील सर्व घटकांना त्यांच्या सूचनांसहित समाविष्ट करण्याचा आम्ही ठरवलंय. मग विविध औद्योगिक, सामाजिक संस्था, संघटना यांच्या सूचना आम्ही स्वीकारणार आहोत. चार्टर्ड अकाउंटंट, वकील, शिक्षक, डॉक्टर, I T professionals, व्यापारी, गायक, अभिनेता, खेळाडू, अभियंते, माजी सैनिक, पत्रकार वगैरे सर्व क्षेत्रातील नागरिकांना त्यामध्ये सहभागिता आम्ही देणार आहोत. आजपासून भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक रचनेनुसार आमच्या ज्या महत्वाच्या पन्नास आघाडी आणि मोर्चे, युवा मोर्चा, महिला मोर्चा, ओबीसी आघाडी, अनुसूचित आघाडी, इंटेलेक्च्युअल सेल, रेल्वे प्रवासी सेल, मायनॉरिटी मोर्चा वगैरे वगैरे, या सगळ्या आघाडी आणि मोर्चा यांच्या माध्यमातून पहिल्यांदा आजपासून हा कार्यक्रम सुरू होईल. आणि मग स्वाभाविकता या सर्व आघाडी आणि मोर्चातले आमचे पदाधिकारी त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे, रेल्वे प्रवासी असेल तर रेल्वे प्रवासी आहे, क्रीडा आघाडी असेल तर खेळाडूंमध्ये आहे, अशा आपापल्या कार्यक्षेत्रातील नागरिकांना, प्रमुख व्यक्तींना संपर्क सुद्धा त्यातून करणार आहे. यासाठी आम्ही एक संकलन संकल्प सूचना पेटी केली आहे, जी आपण उजवीकडे बघू शकता. सर्व रेल्वे स्टेशनवर, सर्व रेल्वे स्थानकावर हे कार्यक्रम होणार आहेत. मोठ्या ठिकाणी अशा पद्धतीची मोठी सूचना पेटी असेल, अन्य ठिकाणी दुसरी जी सूचना पेटी आहे दोन्ही बाजूला लावल्या आहेत त्या असतील.
एक नंबर केंद्रीय स्तरावरून आम्ही नागरिकांसाठी त्या ठिकाणी घोषित करतो आहोत, nine zero nine zero nine zero two zero two four. मी परत सांगतो, nine zero nine zero nine zero two zero two four या नंबरवर आपण मिस कॉल दिल्यानंतर त्यात रेकॉर्डिंगची व्यवस्था आहे आणि आपली सूचना रेकॉर्ड करून सुद्धा आपण पाठवू शकता. थेट प्रधानमंत्री आणि भाजप कार्यालयामध्ये आपली सूचना पोहोचेल. मुंबईकरांना आमचं आव्हान आहे, आपापल्या स्थळावरून किंवा घरून सुद्धा नऊ शून्य नऊ शून्य नऊ शून्य वीस चोवीस नंबर सोपा आहे, या नंबरवर आपण मिस कॉल देऊन रेकॉर्ड करून आपली सूचना आपण पाठवू शकता किंवा पाठवावी, ही आमची विनंती आहे. नमो ॲपवर सुद्धा सूचना पाठवण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. बरोबरीने एक सूचना पत्र ज्यामध्ये नंबर आणि नमो ॲप डाउनलोड करण्याची व्यवस्था आहे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला सुझाव आपका संकल्प हमारा, सूचना आपली संकल्प आमचा, या पद्धतीने लिहिण्याची व्यवस्था, नाव नंबर सहित विकसित भारत संकल्प पत्र ज्यावर लिहून त्या सूचना पेटीमध्ये नागरिकांना टाकण्याची किंवा देण्याची व्यवस्था ही आम्ही मोठ्या प्रमाणात करतो आहोत. आजपर्यंतच्या कुठल्याही निवडणुकीत सर्व स्तरावरील लोकांना केंद्रीय निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये स्वतःचं म्हणणं मांडण्याची संधी एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठल्याच राजकीय पक्षाने दिली नाही. एवढी सुविधा आणि संधी मुंबईकरांसाठी आम्ही घेऊन आलो आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे, मुंबईकर नागरिक आम्हाला यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देतील.